नमस्कार, डॉक्टर चौधरी. महाराष्ट्र शासन आणि जागतिक बँक यांच्या संयुक्त विद्यमानानं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा क्रमांक 2 पोखरा या योजनेमध्ये जे गाव समाविष्ट आहेत तेथील बऱ्याचशा सरपंच महोदयाच्या कमेंट्स आल्या की सर, पुढील महिन्यात पोखरा चालू होणार आहे, परंतु त्यांची अर्ज करण्याची कुठली पद्धत आहे, ते कुठल्या माध्यमातून राबवल्या जाणार आहे. आणि काही गावच्या नागरिकांचे प्रश्न आले की सर, आमच्या गावातील सरपंच दुसऱ्या पार्टी असल्यामुळे आम्हाला लाभ मिळेल की नाही? तर सरपंच हा विरोध मारल्यानंतर पूर्ण गावाचा असतो, त्यामुळे कुठल्याही शंका निर्माण करण्याचा काम नाही. म्हणून ही जी कल्याणकारी योजना आहे या योजनेमध्ये पारदर्शकता असावी म्हणून पोखरा ही योजना कागदविरहित राबवावी हे शासनाचा उद्देश आहे. त्या माध्यमातून ही योजना आहे, हा जो प्रकल्प आहे हा फार्मर ॲप या प्रणालीद्वारे राबवण्यात येणार आहे. तर ज्या शेतकऱ्याला लाभ घ्यायचा आहे त्या शेतकऱ्यांनी सर्वप्रथम आधार कार्डची आपलं रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे आणि आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. बँकेलासुद्धा मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे आणि गरजेचं आहे. म्हणून या ॲपद्वारे रजिस्ट्रेशन केल्यानंतर जो आपल्याला ज्या घटकाचा लाभ घ्यायचा असेल, विहीर घ्यायची असेल किंवा कुंपण घ्यायचं असेल, स्प्रिंकलर ड्रीप घ्यायचे असतील, त्या संबंधित कागदपत्र त्या ॲपवर आपल्याला अपलोड करायचे आहे. अपलोड केल्यानंतर जी समिती आहे ती क्षेत्रीय समिती तुम्ही केलेला अर्ज आणि अपलोड केलेले कागदपत्र याची पडताळणी करते आणि जर योग्य असतील तर ग्राम कृषी विकास समिती समोर त्या बैठकीला मांडते. याची महिन्यामधील एक बैठक होणे बंधनकारक राहणार आहे. त्या समितीसमोर ठेवल्यानंतर ती समिती पूर्ण छाननी केल्यानंतर समोर जे क्षेत्रीय कर्मचारी आहेत त्यांनी तुमच्या स्थळाची पाहणी, तुम्ही जी तुम्हाला विहीर पाहिजे असेल तर त्याचं तुमच्या शेतामध्ये दुसरं पाण्याचं स्तोत्र आहे का आणि त्यांची तुम्हाला गरज आहे का, यांची शहानिशा करून हा तुमचा अर्ज ही समिती पूर्वसमितीसाठी समोर पाठवते. त्यानंतर तिथली क्षेत्रीय समिती तुमच्या स्थळाची पाहणी, तुमचे कागदपत्र पूर्ण आपल्या ऑनलाईनला अद्ययावत करते. त्यानंतर ती जी संबंधित जी अधिकारी आहे, समिती आहे, ते पूर्ण तुमची पूर्वसमिती आलेल्या कागदपत्राची छाननी करून, तुमच्या स्थळाची पाहणी करून अपलोड केलेल्या कागदपत्रावर तुम्हाला पूर्वसंमतीपत्र देते. तुम्हाला पूर्वसंमतीपत्र ऑनलाईन मिळाल्यानंतर जी क्षेत्रीय समिती आहे ती समिती तुम्हाला जो तो तुम्ही प्रकल्प उभारणार आहे किंवा कुठल्या प्रोजेक्टचा लाभ घेणार आहे किंवा मशिनरीज घेणार आहे या बाबतीचं तुम्हाला अधिकृत GSTचं कोटेशन आणायला सांगते. कारण तुमच्या जर शेड उभारणी असेल, तुम्हाला अँगल किती लागले, तुम्हाला पत्र किती लागले, तुम्हाला नट बोल्ट किती लागले, या सगळ्या यांचं कोटेशन तुम्हाला अपलोड करावं लागतं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला संमतीपत्र मिळालं की तुम्हाला एक कालावधी ठरवला जातो आहे की तुम्हाला जर 15 दिवसाचं काम असेल तर तुम्हाला 1 महिना कालावधी मिळतो. या कालावधी तुम्हाला हे काम पूर्ण करायचं आहे. काम पूर्ण केल्यानंतर तुमचं पूर्ण जो आर्किटेक्टने ठरवल्याप्रमाणे हा तुमचा 10 बाय 20चा शेड असेल तर त्याप्रमाणे तुमचा प्रत्यक्ष पाहणी 10 बाय 20चा शेड आहे का आणि सांगितल्याप्रमाणे त्याच दर्जाचा आहे काय, तर तुमचं ते अपलोड करून अनुदानासाठी आपण मागणी करू शकतो आहे. तर पूर्वसंमतीनंतर मागणी तुम्ही अनुदान मागणी करू शकताय. तर त्या मागणीमध्ये तुमचं जो होणारा खर्च आहे त्याचा जो लेखाजोखा आहे की तुम्ही कुठल्या याची उभारणी केली किंवा कुठलं बांधकाम केलं आहे किंवा कुठलंही शेताला कुंपण लावलं आहे, त्या ज्याप्रमाणे तुम्ही अर्जामध्ये नमूद केलं त्याचप्रमाणे जर तुमचं पूर्ण काम पूर्ण झालं असेल तर ती समिती तुमचं अनुदान देयासमोर पाठवून देतो आहे. आणि तेही तुमचं काम पूर्ण झाल्यानंतर पुन्हा जी क्षेत्रीय समिती आहे ते तुमच्या स्थळाची पाहणी करते. ज्याप्रमाणे आपण मागणी केली होती, ज्याप्रमाणे तुम्हाला पूर्ण संबंधित त्याचप्रमाणे जर तुमचं सगळं व्यवस्थित बांधकाम असेल तर ते मोका तपासणी करतात. मोका तपासणी करणे म्हणजेच जे मागणी केल्याप्रमाणे पूर्ण आहेच त्यातली तुम्ही त्याचं शेड उभारलं किंवा बांधकाम केलं आहे किंवा विहीर असेल तर खोदकाम केलं, हे पूर्ण अपलोड केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अनुदान मागणीसाठी देय तुमचं मंजूर केल्या जातात. आणि जरी पोखरा योजना लेट होत असेल तरी त्याचं अनुदान थेट तुमच्या बँकेच्या अकाउंटला येतो आहे. याच्यामध्ये पारदर्शकता निर्माण व्हावी म्हणून शासनाचा उद्देश आहे. हे सगळं ऑनलाईन होणार आहे आणि गावातल्या प्रत्येक लाभार्थ्याला कोणालाही वंचित ठेवता येणार नाही. फक्त कागदपत्रे परफेक्ट असेल तर कोणीही वंचित राहणार नाही.